जय शिवराय मित्रांनो. शेतकऱ्यांचा कोणी वाली राहिला का नाही? शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. 9व्या महिन्याच्या सुरुवातीलाच अवकाळी पावसाने अतिवृष्टीने शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्यानंतर शेतकऱ्यांचे शेती पिकाचे पंचनामे करण्यात आले, परंतु शेतकऱ्यांच्या पदरात काहीच पडलं नाही. मित्रांनो, माहिती आहे हिंगोली जिल्ह्यातील. हिंगोली जिल्ह्यासंदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कशा प्रकारे शेतकऱ्यांचं नुकसान झालं, यासाठी कोणी वाली आहे का नाही, शेतकऱ्यांच्या काही पदरात पडणार आहे का नाही, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर इतर जिल्ह्यात कशा प्रकारे nuksan bharpai मंजूर होते, परंतु आपल्या जिल्ह्यात कोणत्याच प्रकारची nuksan bharpai ही मंजूर होत नाही, ही खेदाची गोष्ट आहे. आणि याच संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता, त्याचबरोबर आपल्या चॅनलचे सभासद मिळवण्याकरता नक्कीच बाजूला बेल बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा आणि या ठिकाणाला एक थंबचं बटन दिसेल, याच्यावरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट हे मिळत राहतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. मी सुरुवातीलाच सांगतो, मी कोणत्याही पक्षाचा नाही, कोणत्याही आमदाराचा समर्थक नाही, खासदाराचा समर्थक नाही, मी फक्त शेतकऱ्यांचा समर्थक आहे आणि मी शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, कोणत्याही पक्षाची बाजू घेण्याचा प्रयत्न मी करत नाही, कोणत्याही पक्षाला खराब म्हणण्याचा मी प्रयत्न करत नाही, परंतु जे सत्य आहे ते सांगण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, एकंदरीत शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. जिल्हाधिकारी, त्याचबरोबर कृषी अधिकारी, उपजिल्हाधिकारी, तलाठी, ग्रामसेवक यांच्या माध्यमातून शेती पिकाचे पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले होते. कृषी मंत्री सुद्धा मागे राहिले नव्हते, तर उपमुख्यमंत्री दोन्ही सुद्धा मागे राहिले नव्हते. त्याचबरोबर शिंदे साहेब सुद्धा मागे राहिले नव्हते. शेती पिकाचे पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले होते. मित्रांनो, आदेश पूर्ण झालेले आहे, शेती पिकाचे पंचनामे सुद्धा पूर्ण झालेले आहे. सर्वचा सर्व डाटा कृषी विभागाच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेला आहे, परंतु ठोस कोणतीच कार्यवाही करण्यात आली नाही. मित्रांनो, जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जरी उठाव करण्यात आलेला आहे, परंतु या ठिकाणचे लोकप्रतिनिधी हे कोणतीच प्रकारची हालचाल करायला तयार नाहीत. याच लोकप्रतिनिधीने शेतात दाखवून, शेतात जाऊन शेतकऱ्यांचे पंचनामे करावे अशा प्रकारच्या सूचना देण्यात आल्या होत्या. त्याचबरोबर कमरे इतकं पाणी आहे, घरात शिरलेले आहे, शेतात शिरलेले आहे, त्या ठिकाणी NDRच्या निकषानुसार त्या NDRच्या निकषात बदल करून किंवा काही मोठी घोषणा करण्यात येईल अशा प्रकारे 3 हेक्टरचं अनुदान देईल अशा प्रकारे सुद्धा घोषणा करण्यात आली होती. तर NDRच्या मदत जे आहे ते मदतीच्या नुसार शेतकऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न सुद्धा या आमदार खासदाराच्या माध्यमातून करण्यात आला होता, परंतु शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आता या शेतकऱ्यांना कोणी वाली राहिला का नाही, हा एक सर्वात मोठा प्रश्न पडलेला आहे. मित्रांनो, ज्या प्रकारे इतर जिल्ह्यात nuksan bharpai मंजूर होते त्या प्रकारे हिंगोली जिल्ह्यात का होत नाही? एकीकडे रायगडची nuksan bharpai अधिसूचना ही काढण्यात आलेली आहे, त्याचबरोबर त्या शेतकऱ्यांची नुकसान भरपाईचा आकडा सुद्धा समोर आला होता.
रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, बीड असेल, लातूर असेल, चंद्रपूर असेल, परभणी असेल इत्यादी 7 जिल्ह्यात नुकसान भरपाईचे आढावे घेण्यात आले होते आणि या ठिकाणच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना सुद्धा काढण्यात आलेली आहे आणि त्या अधिसूचनेनुसार नुकसान भरपाई सुद्धा मंजूर झालेली आहे. परंतु हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी काय पाप केलेले आहे? एकीकडे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना काढणं अपेक्षित होतं, तशा प्रकारे जिल्हाधिकाऱ्यांनी मोठा पुढाकार सुद्धा घेतलेला आहे. परंतु या ठिकाणची लोकप्रतिनिधी आहेत, पंचायत समिती सदस्य असतील, प्रतिनिधी असतील, आमदार असतील, खासदार असतील, यांच्या माध्यमातून कोणतीच हालचाल होत नाही, कोणत्याही प्रकारचा पुढाकार घेतला जात नाही. मित्रांनो, एकीकडे राजकारणच करायचं असेल तर मागचा 2023 आपण विचार करू शकतो. शिंदे साहेब ज्या ठिकाणी हिंगोली जिल्ह्यात आले त्याच दिवशी काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही जमा करण्यात आली होती. राजकारण करायला भरपूर काही टाईम आहे, परंतु लोकप्रतिनिधी तुम्ही किती शेतकऱ्यांचा कळवळा येतो हे आम्हाला त्याच वेळेस दिसलं. मित्रांनो, एकीकडे शेती पिकाचं नुकसान झालं, शेतकऱ्यांचे पंचनामे, शेती पिकाच्या तक्रारी असतील, पीक विम्याच्या तक्रारी असतील, मोजक्याच लोकांना शिंदे साहेब आल्यानंतर पीक विम्याचं वाटप करण्यात आलं होतं 2023ला. त्यानंतर कोणत्याही प्रकारचा एकही रुपया शेतकऱ्यांना मिळाला आहे. मित्रांनो, याच प्रकारे आता हिंगोली जिल्ह्यात परत 2023ला 2024ला nuksan bharpai झालेली आहे, अतिवृष्टी झालेली आहे. 9व्या महिन्यात अवकाळी पावसाने शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि निकष सुद्धा लावण्यात आले होते. अमुक तमुक 3 हेक्टरपर्यंत अनुदान, जास्तची रक्कम अशा प्रकारे सूचना देण्यात आल्या होत्या. या जिल्ह्यात सुद्धा nuksan bharpai मंजूर होईल अशा प्रकारे सुद्धा वाटलं होतं, परंतु लोकप्रतिनिधी पुढाकार घ्यायला तयार नाहीत. जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून मोठा ठोस निर्णय घेण्यात आला होता. तशा प्रकारे पेपरला सुद्धा देण्यात आलेला आहे की हिंगोली जिल्ह्यातून काय पाप केलेलं आहे, हिंगोली जिल्ह्यात इतकं मोठं नुकसान असताना सुद्धा कोणत्याच प्रकारची मदत या ठिकाणी दिली जात नाही. या हिंगोली जिल्ह्यावर अत्याचार झालेला आहे. या हिंगोली जिल्ह्यात गोयल साहेब यांच्या माध्यमातून शेतकरी पिकाचे नुकसानाचे आढावे देण्यात आले होते. जिल्हाधिकारी गोयल साहेब यांच्या, अभिजित गोयल साहेब यांच्या माध्यमातून शेती पिकाचे आढावा देण्यात आला होता. तो आकडा जे आहे जिल्हा परिषदच्या कृषी विभागाच्या माध्यमाचा तो पूर्ण आकडा जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून समोर ढकलण्यात आला होता, समोर टाकण्यात आला होता, परंतु कोणत्याही प्रकारची शासनाच्या माध्यमातून या हिंगोली जिल्ह्यासाठी दिलासा देण्यात आला नाही. हिंगोली जिल्हा मात्र वगळण्यात आलेला आहे. यामध्ये असा पोरका दुजाभाव का असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटते, या ठिकाणचे लोकप्रतिनिधी बरोबर नाहीत का? आपण शेतकरी कुठेतरी कमी पडतो, आपल्याकडून कोणतीच प्रकारे एकजूट होत नाही किंवा आपण कोणत्याच प्रकारचा पुढाकार घेत नाही, अशा प्रकारचा आता दृश्य या हिंगोली जिल्ह्यात आहे का? एकीकडे 25% अग्रिमचा पीक विमा जमा मंजुरी दिल्या जाते, जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा अधिसूचना देण्यात आल्या होत्या आणि त्यानुसार 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे, परंतु nuksan bharpai का नाही हा सर्वात एक मोठा प्रश्न पडलेला आहे. मित्रांनो, नक्कीच आपल्याला काय वाटते कमेंटमध्ये सांगा आणि आपण आपल्या व्हिडिओच्या सोबत असाल तर नक्कीच लाईक करून सांगा, कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. जय शिवराय मित्रांनो.